हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आणि मजेतच राहायला हवं. तर मी बऱ्याच दिवसानंतर आज व्लॉग शूट करतीये. तर कारण म्हटलं की आज रोज ना इतकी धावपळ सुरू आहे, जानेवारी महिना सुरू आहे आणि जानेवारी महिना म्हटला तर आपल्या महिलांचं असतं हळदी कुंकूचा कार्यक्रम. तर रोज सर्वांकडे जाणं होत आहे, पण रोज माझ्याने काही व्लॉग शूट होत नाहीये. पण म्हटलं की चला आज एक व्लॉग शूट करूया. तर आताही मी माझ्या जात माझ्या मैत्रिणीकडे जातीये. हर्षदा माझी मैत्रीण. आता तुम्ही सगळे माझ्या मैत्रिणीला मैत्रिणींना पण ओळखायला लागलेच असणार, नेहमी ब्लॉगमध्ये असतात. तर त्यापैकी हर्षदा आणि पूजा या दोघींकडे आज haldikunku आहे. आणि आम्ही ना असंच करतोय, दोन दोन जणी मिळून एका दिवशी ठेवतोय, म्हणजे सर्वांना जायला मग जरा बरं पडतं. काल परवाही होतं, आज आहे उद्याही आहे असं आहे. सो आधी हर्षदाकडे जायचं आहे, त्यानंतर मग पूजाकडे जायचं आहे आणि मध्येच ब्रेक पण घ्यायचं आहे मला, कारण सोहमची एक्झाम सुरू आहे क्लासेसमध्ये. सो त्यालाही मला मध्ये सोडायला जायचं आहे. तर आधी हर्षदाकडे आहे आणि टायमिंगसुद्धा असाच ठेवलेला असतो, म्हणजे एकीकडे थोडं दुपारी ठेवतो आणि मग दुसरीकडे थोडं संध्याकाळी, असं दोन ठिकाणी असलं की मग असं ॲडजस्ट होतं, म्हणजे मग सर्वांना थोडं घरचं पण आवरून वगैरे मग जाता येतं. तर हर्षदाकडे आधी जाते आणि तिच्याकडे आजची थीम आहे, दोन कलर सांगितले होते तिने, एक ब्ल्यू कलर आणि दुसरा रेड कलर. दोन कलरपैकी तुमच्याकडे कुठल्याही कलरची साडी वगैरे असेल तर ती नेसायची. तर माझ्याकडे ही ब्ल्यू कलरची साडी आहे, सो मी ब्ल्यू कलर वेअर केलेला आहे. आणि पटकनच अशी रेडी झालेली, सिम्पल वगैरे अशी, कारण मला ना तिथून आल्यानंतर लगेच सोहमला क्लासला घेऊन जायचं आहे, तर साडीवर ते पॉसिबल होणार नाही, म्हणून मग मी साडी वगैरे परत चेंज करणार आणि मग ड्रेस घालणार आणि नंतर पूजाकडे जाणार, कारण परत तिथून आल्यानंतर परत सोहमला घ्यायचं घ्यायला जायचं आहे, कारण महेश उशिरा येतात, कालही खूप उशीर झाला होता त्यांना यायला, रात्रच झाली होती. सो त्याच्यामुळे मग त्यांना तर पॉसिबल होत नाही, नाही तर ते असले तर मग ते जातात. सो म्हटलं असू दे मग, म्हणून मग मी अशी सिम्पल साडी पटकन जी नेसता येईल तशी वेअर केली आणि सिम्पलच आपली तयारी केलेली आहे. आणि आता मी तिच्याकडे जाणार आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये काय होतं काय नाही ते सुद्धा बघा. थोडं दुपारी गेले होते तिच्याकडे, थोडी मदत हवी होती तिला, सो त्यासाठी. आणि मैत्रिणींचा हा खूप फायदा होतो. आमच्या आता सर्वांकडे haldikunku चालू आहे तर कोणी कोणी हेल्पला येतच, कारण त्याशिवाय तर होत नाही आणि मैत्रिणी त्याचसाठी असतात. सो असं. आणि आजही माझी हेअरस्टाईल बघा पूर्ण अशी चिपचिप, कारण रोज हेअर वॉश करणं काही पॉसिबल होत नाही.
सो अशी मी आता कशी तयार केलेली आहे, सिम्पल आहे पण दाखवते तुम्हाला. तर आता आणि सोमदादाने माझ्यासाठी ना निंबू पाणी तयार केलेलं आहे. मला ना काही दिवसांपासून खूप लो फील होतोय, म्हणजे असं एनर्जी डाऊन वाटते, त्यामुळे व्लॉग शूट करायची सुद्धा माझी इच्छा होत नाही आहे. आणि असं असतं ना की कधीतरी थोडं ब्रेक पाहिजे असतो. मी बोललेले पण एका व्लॉगमध्ये ते, तर म्हटलं की थोडा ब्रेक घ्यावा. तर त्याच्यानंतर मग थोडं एक थोडं रुटीन सेट झाल्यानंतर मग आपण व्लॉगिंग करावी. आणि जे काही व्लॉग शूट केलेले आहे ते सुद्धा माझ्याने एडिटच होत नाही. हे मी प्रत्येक व्लॉगमध्ये म्हणते, पण ते ॲक्च्युली खरं आहे की माझ्याने व्लॉग एडिटच होत नाही आहे, वेळच मिळत नाही आहे. तर तसं आणि खूप धावपळ धावपळ सुरू आहे आणि त्याच्यामुळे कदाचित खूप म्हणजे असं थकायला होतं आहे मला. माहीत नाही काय ते रिझन असेल. बाकी हेल्थ वगैरे चांगली बरं का, तब्येत चांगली, पण थोडंसं डाऊन फील होतं आहे आणि कदाचित होतं हे असं डिहायड्रेशन वगैरे होतं, त्यामुळे थोडं आहे. सध्या मायग्रेनचा त्रास खूप होतोय, जास्त होतोय, सकाळी पण होतो किंवा मग रात्री अटॅक येतो. सो त्याच्यामुळे ना खूप त्रासदायक होतोय ते, तो त्रास आहेच मला. सो असो, आपलं काय रोजचंच असतं. <laughs> तर आता मी तयारी झालेली आणि जाणार आहे तिच्याकडे. मग तिला काही हेल्प वगैरे असेल तर ते, आणि बाकीच्या तिच्या मैत्रिणीसुद्धा, तिच्या मैत्रिणी भरपूर आहेत, कारण आधी ज्या सोसायटीमध्ये राहत होती तिथल्यासुद्धा मैत्रिणी येणार आहेत. दोघांना तो वेगवेगळा वेळ दिलेला आहे, पण आपलं स्त्रियांचं असतं ना, जी वेळ दिली त्या वेळेत आपण जात नाही, कारण आपल्याला घरचंही आवरायचं असतं. तर असो, आता तिथे जाणार आहे. त्याआधी तुम्हाला लुक दाखवते आणि तुम्ही कुठेही जाऊ नका, आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा बाबा, नुसतं ब्लॉग नाही बघायचं, सबस्क्राईब करायचं. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. अशी छान एक मिनिट साडी वेअर केलेली आहे. जसं मी म्हटलं अगदी सिम्पल अशी ब्ल्यू, म्हणजे हा जो चिंतामणी कलर जो म्हणतात ना, चिंतामणी कलर तो आहे हा. तर अशी मी रेडी झालेली आहे आणि सुंदर असं छोटंसं माझं मंगळसूत्र, हे माझं फेवरेट मंगळसूत्र आहे आणि छान ग्रीन बँगल. आणि हे ब्लाऊज जे आहे ना, हे या ड्रेसवरचं नाही, सॉरी या साडीवरचं नाही आहे. या साडीवरचं ब्लाऊज तर मला होतच नाही आता, कारण आधीचं खूप आधी ते शिवलेलं होतं त्याच्यामुळे ते होत नाही. आणि जबरदस्ती घालण्याचा प्रयत्न केला तर त्याची फिटिंग पूर्ण बिघडते, म्हणजे प्रॉपर ते दिसतच नाही. त्यामुळे हे परफेक्ट मॅच झालेलं आहे, तर मग म्हणून मग मी हे घातलेलं. सो असं मी आता हे उलटं झालं, अशी मी तयार झालेली आहे. चला तर मग आता मी हर्षदाकडे जाते आणि मेकअप वगैरे असं काहीही केलेलं नाही, तुम्ही बघू शकता अगदी सिम्पल. आता दिसतही नाही आहे, कसं दाखवू तुम्हाला, हे बघा. तर चला मग आता मी जाते, तुम्हाला भेटते मग तिथे गेल्यानंतर. माझ्यासाठी निंबू पाणी बनवलेलं आहे, सो हे मी आता पिऊन घेते.
तर इथे मी आली आहे हर्षदाकडे आणि तुम्हाला आल्या आल्याच मी रांगोळी दाखवते, कारण ही रांगोळी आम्ही तिघींनी मिळून, म्हणजे मी, हर्षदा आणि काश्मीर, आम्ही तिघींनी मिळून काढलेली. तर खूप सुंदर दिसत होती, खूप वेळ घेऊन आम्ही काढलेली. सिम्पल आहे पण तेवढीच ती सुंदर दिसते आणि व्हिडिओपेक्षा ना असं रिअल बघितलं तर खूपच छान दिसते. तर सर्वांनाच आवडली आणि आम्ही काढलेली रांगोळी.
माझे पण वाईटच आहे.
पण डस्ट प्रूफ आहे ग.
अरे ते म्हणायला असतं मला असं वाटतं.
झाडू मारलं तरी करावंच.
मी आज स्पेशल तुझ्या घरचं हे होता म्हणून ब्लॉग शूट करते बरं का.
वा वा वा, thank you यार, thank you.
आणि बाकीच्यांच्या घरी कोणाचंच हे नव्हतं त्या दिवशी, झालंच नाही माझ्या नाही.
अगं इथे
ती ब्लॉग
काल हिच्याकडे पण होतं ना, तर
खूप छान.
ब्लॉग हे युट्यूब रील्स का
धावपळ धावपळ होती माझी सगळी
नाही नाही नाही, आरामात
चॅनल
समृद्धीकडे.
पाहिजे.
नाही, तुला जायचं होतं ना सोहमला घ्यायला.
आणि आजही तसंच होतं.
लावलं ना.
अगं घेत नाही आलं ना.
त्यानंतर मग इथे आता हर्षदाकडे तिच्या बाकीच्या मैत्रिणीसुद्धा आलेल्या होत्या, त्यातलीच ही एक आहे. इथे हळदी कुंकू लावते हर्षदा आणि हर्षदा पण खूप सुंदर दिसत होती आज. तिने थीम ठेवलेली होती ब्ल्यू किंवा रेड कलरमध्ये, तर तिने मरून कलरची म्हणजे त्या शेडमध्ये तिने साडी वेअर केलेली होती, खूप सुंदर दिसत होती. आणि सध्या आम्हाला साडी नेसण्यासाठी काहीतरी बहाणा पाहिजे असतो, तर आधी मी खूप कमी असं साडी नेसायचे, पण आता नाही, काही ना काही बहाण्याने मी नेसते. तर हर्षदाकडे येताना मी साडी वेअर केलेली होती, पण नंतर जसं मी सांगितलं आधीच की मला जायचं होतं, त्यामुळे पूजाकडे जाताना मग मी ड्रेस वगैरे चेंज केलेला. इथे हर्षदाने स्नॅक्समध्ये मस्त pav bhaji केलेली होती, घरीच केली होती तिने आणि खूप म्हणजे खूपच टेस्टी झालेली होती. तशी ती सुगरण आहे, आतापर्यंत मला अंदाज आलेलाच आहे, कारण काही विशेष बनवलं तर आम्ही एकमेकींकडे देतो, त्यामुळे. चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघ.
अरे शंभर वर्ष आयुष्य तुला.
काय म्हणते?
कशी थांबली,
बस.
अरे ज्योती येत होती.
कशी थांबली ती.
अरे यार.
ज्योती येत होती म्हणून थांबले, पण तिला फार वेळ
अच्छा.
हिची मजा बघ.
लागणार आहे.
आमची मैत्रीण गरिमा
से हाय.
हॅलो तो करतो आणि
हॅलो. हाय नीता.
नीता हर्षदाची मैत्रीण. हर्षदाकडे परत दुसऱ्यांदा येते. हर्षदा कसं झालं?
आम्हाला गप्पा मारायला खूप आवडतं.
हम्म, इकडे.
आता अजून अजून एक दोन तास बसू.
आणि आम तू बाईस मला मग मी तर पळत पळत आली बघा.
नाही, मी नाही जाऊ देणार.
आधी साडी नेसलेली होती, मग साडी चेंज करून आता ड्रेस घालून आली. तर कसं झालं हर्षदा हळदी कुंकू?
मस्त यार, सगळे आले ना, इतकं भारी वाटलं.
अजून चालू आहे म्हणजे हर्षदाचं.
मस्त गेट टुगेदर झालं छान आपलं.
हा ते ते महत्वाचं आहे. हळदी कुंकूच्या निमित्ताने आमचं गेट टुगेदर होतोय मस्त, आणि मस्त खाणं पिणं चालू आहे आणि <laughs> कामं पण चालू आहे घरातली, धावपळ धावपळ पण चालू आहे.
म्हणजे पण एन्जॉय मस्त.
हर्षदा सकाळपासून लागली आहे आणि अजूनही तिचा मैत्रिणींचा ग्रुप खूप मोठा आहे, त्याच्यामुळे तिला वेळ लागणार अजूनही, मजा येणार.
मज्जा येते पण मस्त. सगळ्यांची भेटी होत आहे, त्यामुळे फार भारी वाटतंय मस्त.
हा बरोबर है ना. आणि पूजा वाट बघत होती तुझी, ती बोलली झालं की नाही म्हणून.
हो ना, नाही तिच्याकडे पण जाते मी आता.
हम्म. तर चला, आणि आजचा व्लॉग आवडला तुम्हाला तर लाईक करायला विसरू नका. तू सांग आता, तुझं यायचं आहे ना,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता हर्षदाने सांगितलं तर नक्की करा बरं का.
करावंच लागेल.
<laughs> चला.
<laughs> बाय.
आणि आता मी परत चेंज केलं, मी घरी आली, सोहमला क्लासला सोडून आली आणि आता मी ड्रेस वेअर केलेला आहे. हा सुद्धा मी पहिल्यांदाच ड्रेस घातलेला आहे आज. आणि पटकन तयारी तर तेच होती, फक्त लिपस्टिक चेंज केली. आणि आता जाते पूजाकडे, कारण ऑलरेडी आता सव्वा सहा झालेले, मला परत सात वाजता घरी पण यायचं आहे. सो पूजाकडे जाते आणि मग तिथून आल्यानंतर मग सोमला घ्यायला जाईल. सो चला मग आता जाऊया पूजाकडे. आता बघूया तिथे काय किती मैत्रिणी भेटतायत ते, कारण इथलं मी अर्धवट सोडून पळालेली होती. सो ठीक आहे, असे धावपळ माझी चालू असते, पण ठीक आहे, मुलांचं पण महत्त्वाचं असतं. नेमकं सोहमचे आता म्हणजे स्कूलमधली एक्झाम संपली आणि आता क्लासमध्ये चालू आहे, त्याच्यामुळे तो एक एक दीड दीड तासच क्लास असतो त्याचा. पण तेवढी धावपळ होते माझी खूपच, कारण एक तासासाठी असतं, एक सव्वा तास, आणि एवढं अशी वेळ आहे ना की मला टाइमपास पण करता येत नाही कुठे, कारण संध्याकाळी ही वेळ माझी ना स्वयंपाकाची असते त्यामुळे. पण ठीक आहे, तेवढी मेहनत तर घ्यावीच लागणार. तर असू द्या, चला आता मी जाते पूजाकडे आणि तुम्ही पण माझ्यासोबत तिकडे या.
आणि आता आम्ही आलो आहे पूजाकडे. तर पूजासुद्धा आमच्या किट्टी पार्टीमधली मेंबर आहे बरं का, पण त्या दिवशी म्हणजे फर्स्ट किट्टी जेव्हा झाली ना त्या दिवशी ती काही कारणांमुळे येऊ शकली नव्हती. तर आज तिच्याकडे सुद्धा होतं. तर आम्ही तिथून हर्षदाकडून सगळे इकडे आलेलो आणि मस्त छान दिसत होती आज पूजा पण. पहिल्यांदाच ती प्र म्हणजे असं तर ती ड्रेस वगैरेच घालते, पण आज साडी नेसलेली होती ना तर खूपच सुंदर दिसत होती. आणि असाच आमच्या मैत्रिणींचा सगळ्यांचा ग्रुप आहे, मस्त भेटतो आणि छान असं एन्जॉय करतो.
युट्यूबवरती युट्यूबवरती लाईव्ह देतो ना.
नाही नाही, आता बघ तुम्ही पाठवते तुला.
नाही ग, ते थोडं बरं नाही वाटत आहे म्हणून, त्याच्यामुळे काय नाही. हे तर मा माझं एनर्जीचं काम आहे हे.
एसीच्या डक्टवर ठेवले दोन दिवस, चांगले झाले आता.
मस्त.
नाही, मी माझी चाळीस तिकडे पूर्ण तीन वाली आहे, ती तिथे ठेवून दिली. आणले ना.
मला कबुतरांचा खालचा.
मिळतो आमच्याकडे थोडं.
होय ना, चांगलं मिळतं.
सगळ्या गॅलरी म्हणजे गॅलरीमध्ये मिळतो.
मुलींना.
तर आता मी घरी आल्यानंतर तुम्हाला हे सर्व वाण दाखवत आहे. समृद्धीकडे, पूजाकडे, त्यानंतर हर्षदा आणि ज्योतीकडे मिळालेलं वाण आहे. खूप छान असा उपयोगी वस्तू दिलेल्या आहेत, तर तेच मी तुम्हाला दाखवते. आणि पॅकिंग पण बघा किती छान केलेली होती. तर असा आजचा दिवस होता, थोडासा गमतीचा, मस्त एन्जॉय केलं, त्याचबरोबर थोडीशी धावपळसुद्धा झालेली. पण मैत्रिणी असल्यानं तर खरंच खूप छान वाटतं आणि सध्या मी एवढ्या वर्षानंतर ते अनुभवते तर खरंच खूप मस्त वाटतं. एक दिवस जर आमचं बोलणं झालं नाही किंवा भेटलो नाही ना तर अजिबात करमत नाही. तर आमचे जरी भेट नाही झाली तरी आमचे व्हॉट्सअपवरती कंटिन्यू चॅटिंग किंवा मग आमचे फोन कॉल्स एकमेकींना चालूच असतात आणि आठवड्यातून एकदा आम्ही वेळ काढून भेटतोच. तर असा आजचा दिवस होता. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला, आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बा बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल. तर चला लवकरच भेटूया आपण एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.